नर्मदे हर. तर आज आमचा पायी परिक्रमेचा सातवा दिवस आहे. तर आम्ही निघालेलो आहोत. आता 5:30 झालेले आहे आणि माझी चप्पल ज्या दिवशी हरवली होती ती काल रात्री सापडलेली आहे. तर बघूया आजच्या दिवसात काय होतंय ते. नर्मदे हर. सकाळी सकाळी सगळे परिक्रमावासी 5:30ला चालायला निघालेले आहेत. थोडीशी थंडी वाढलेली आहे. सकाळ सकाळी चाललं की रस्ता उरकतो. दुपारचं चालणं मग ऊन डोक्यावर आलं की जड होतं चालायला. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही अंजडला चाललेलो आहोत. तर रस्त्याने जात असताना वाटेवरच एक छोटंसं अन्नक्षेत्र आहे. त्या ठिकाणी चाय प्रसादी आणि बालभोगची व्यवस्था आहे. बघा परिक्रमावासी, या मैया आहेत या आश्रमामध्ये. या परिक्रमावासियांना चाय प्रसादी देतात. नर्मदे हर मैया. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि तलवाडा या ठिकाणी परिक्रमावासियांना एका महाराजींनी त्यांच्या अभिनंद हॉटेलवरती सर्व परिक्रमावासियांना चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे. परिक्रमावासी. आम्हाला सापाचं दर्शन झालेलं आहे रस्त्याने जाताना मंडवाडा या गावामध्ये. नर्मदे हर. भोले बाबांनी दर्शन दिलं आज. नर्मदे हर. वाडाला एका मैयाने आम्हाला हाक मारली चाय प्रसादीसाठी. या ठिकाणी हे सेवादाता चाय प्रसादी. नर्मदे हर. सकाळी लखनगावपासून निघालो होतो 5:30ला. तर 14-15 किलोमीटर अंतर चालून आल्याच्या नंतर अंजडपासून 5 किलोमीटर मागे एक आश्रम आहे. त्या ठिकाणी आम्ही दुपारच्या भोजनासाठी थांबणार आहोत. नर्मदे हर. अंजडच्या मागे 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती लावण्या नर्मदा परिक्रमावासी भोजनशाला या ठिकाणी आम्ही दुपारच्या भोजनासाठी थांबलेलो आहोत. तर इथे दुपारचं भोजन घेऊन आम्ही आज मुक्कामी अंजडला जाणार आहोत. नर्मदे हर. दुपारच्या भोजनासाठी आम्ही दत्तवाडा या ठिकाणी आलेलो आहोत. भोजन बनत आहे आणि 15 ते 16 किलोमीटर अंतर चालून आल्यानंतर परिक्रमावासी थोडीशी विश्रांती करतायत. या ठिकाणी जेवण बनत आहे आम्हाला. सगळे परिक्रमावासी थकून आलेले आहेत आणि विश्रांती चाललेली आहे. कोणाचे पाय दुखताय, कोणाचे काय दुखतंय. नर्मदे हर.
इकडे परिक्रमावासी थकून आल्यानंतर कोणी फ्रेश होते, कपडे धुत आहेत. आपले महाराष्ट्रातलेच मंडळी आहेत. कपडे धुताय का बाबा? नर्मदे हर. नर्मदे हर. कपडे धुताय का? चालून आल्यानंतर थकले, काय आराम करावा असं वाटत नाही का? नर्मदे हर. बघा सगळेजण कपडे धुताय.
आपण कोणाच्यावर अवलंबून नाही राहायचं, स्वतःच पाहायचं स्वतः.
स्वतःची कामं स्वतः करायची. नर्मदे हर.
बाई करेल, पोरगी करेल.
नर्मदे हर. पण कपडे धुत आहे. आता 15 किलोमीटर अंतर चालून आली आणि लगेच कपडे धुवायला सुरुवात केली. नर्मदे हर मैया. थकले नाहीये का?
थकली पण इथं मार्ग नाही. स्वतःचे कपडे स्वतः धुवून टाकणे, उद्या सकाळी घालायला बरं पडतं.
नर्मदे हर.
नर्मदे.
आज आम्ही छपरी फाटा या ठिकाणी दुपारच्या भोजनासाठी थांबलेलो आहोत. तर महाराजजी एकटेच होते, तर त्यांना आम्ही मदत करतोय. कोणी मावशी गोळ्या बनवतात ते, त्या तिकडे मावशी चपात्या भाजते, तर आम्ही चपात्या लाटताय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सेवा करण्यात पण आनंद आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
छपरी फाटा या ठिकाणी दुपारच्या भोजनासाठी परिक्रमावासी थांबलेले आहेत. मोठ्या संख्येने परिक्रमावासियांची गर्दी आहे. छपरी फाटा आश्रमामध्ये थोडीशी विश्रांती केली, कारण आज थोडासा ताप आला होता. डाळ भात, भाजी, चपाती, लोणचं, मस्त आस्वाद घेतला भोजनाचा. आणि छपरी फाट्यापासून ते अंजडपर्यंत आम्ही 5 किलोमीटर अंतरावरती मुक्कामी थांबणार आहोत. अंजडमध्ये आल्यानंतर एक बाबाजींनी आम्हाला रस्त्यावरती हाक मारलेली आहे आणि इथे बिस्किट देत आहेत बाबाजी. नर्मदे हर बाबाजी. आज आम्ही अंजडमध्ये आलेलो आहोत आणि अंजडमध्ये आल्यानंतर एक महाराजजी आम्हाला रस्त्याने भेटले होते, तर त्यांनी सांगितलं की आज आमच्या घरी तुम्ही थांबा म्हणून. तर मग त्या ठिकाणी, आणि ते महाराष्ट्रातले आहेत आपले संभाजीनगरचे, तर आम्ही त्यांच्या घरी थांबलेलो आहोत. तर त्यांनी आम्हाला एका हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे. मला थोडीशी ताप होती आणि सोबतचे परिक्रमावासी आहेत त्यांनाही थोडं बरं नव्हतं, तर युरिन आणि ब्लड चेक करायला आलेलो आहोत. तर मग चला.
आम्ही अंजड या ठिकाणी आश्रमामध्ये थांबलेलो नाहीत, तर रस्त्याने आम्हाला एक सोनी काका जे सोनार आहेत त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी बोलवलेलं आहे. आम्ही त्यांच्या घरी आलो, त्यांनी चहा वगैरे केला. आता नर्मदा मैयाची मी आरती घेतली आणि त्या मैयाने आम्हाला बेसन भाकरी बनवलेली आहे आता, आणि ती आम्ही खाणार आहोत. आपलं महाराष्ट्रीयन झणझणीत जेवण. नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर आम्ही आज सोनी काका अंजडगाव या ठिकाणी सोनी काकांच्या घरी थांबलेलो आहोत. तर त्यांनी आम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीचं झणझणीत असं बेसन आणि बाजरीची भाकर तूप लावून केलेलं आहे. तर आम्ही त्यांचा आनंद घेत आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर आज आमचा परिक्रमेचा 7वा दिवस आहे. जवळजवळ आम्ही 150 ते 200 किलोमीटर अंतर पार करून आज अंजड या गावी आलेलो आहोत आणि 7 दिवस चालत आहे. तर पाणी कमी जास्त पिल्यामुळे आज मला युरिनमध्ये इन्फेक्शन झालेलं आहे. तर माझे सर्व परिक्रमावासियांना एक विनंती आहे की उन्हातून चालावं लागतं, पाणी भरपूर पित जा, कारण आपण पाणी पितो आणि ते घामावाटे निघून जातं, तर युरिन होत नाही. तर सर्व परिक्रमावासियांना विनंती आहे, जे पुढं चालत आहे, ज्यांना करायचे आहे आणि जे करत आहे त्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे की पाणी भरपूर प्या. आणि अंजडमध्ये या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी एकही रुपया आमच्याकडून घेतलेला नाही, पूर्णपणे सेवा करतात. मेडिकलमध्ये जा, रिपोर्ट युरिन आणि ब्लड चेक केलं, त्याचाही एक रुपया घेतला नाही. खूप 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 जास्त आमच्या अंजडमध्ये सेवा केली, खूप आनंद वाटला. नर्मदे हर.